नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्राला सुपरिचित असलेले मराठी साहित्य मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर जयप्रकाश घुमटकर यांच्या इनोद या विनोदी कथासंग्रहातील सतरंजी ही कथा आज आपण ऐकत आहोत. माझ्या लग्नानंतर मी नौपाडा इथे राहायला आलो होतो. त्यापूर्वी म्हणजेच लग्न होण्यापूर्वी मी कोळीवाड्यामध्ये राहायला होतो. कोळीवाड्यामध्ये राहत असताना माझे तीन मित्र होते. एकनाथ सकपाळ, मधुकर कोळी, राजेश नाखवा आणि मी असे चार जण मित्र होतो. लहानपणापासून प्राथमिक शाळेत एकत्र होतो, तसेच माध्यमिक शाळेतही एकत्र होतो. कॉलेज शिक्षण पूर्ण झाल्यावर जो तो नोकरी करू लागला, त्यातले काही व्यवसायही करू लागले. चौघांपैकी माझे लग्न सर्वात आधी झाले. त्यानंतर एकनाथ सकपाळचे लग्न झाले. त्यानंतर मधुकर कोळी यांचे लग्न झाले. आमच्या तिघांच्याही लग्नाला पाच पाच दहा दहा वर्षे पूर्ण झाली, परंतु राजेश नाखवा याचे लग्न काही केल्या जमत नव्हते. स्वतःचे लग्न जमत नसल्यामुळे त्याने पंढरपूरचा विठोबा, शिर्डीचे साईबाबा अशा अनेक देवांना साकडे घातले. तुळजापूरची भवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आदी देवदेवतांना देवींना नवस सुद्धा केले, तरी त्याचे लग्न जमत नव्हते. त्यामुळे त्याने गंडेदोरे, धूप, अंगारे सारे सारे करून पाहिले, परंतु त्याला कोणतेही देवी देवता प्रसन्न झाले नाही. आणि तो चाळीस पन्नास वयाचा होऊन सुद्धा त्याच्या लग्नाचा बार काही उडत नव्हता. आणि आमच्या मित्रांच्या ग्रुपमध्ये तो त्याची लग्नाची समस्या बोलून दाखवित होता. तेवढ्यात कोळीवाड्यातल्या एकाने बातमी आणली की ढोकाळी परिसरामध्ये एक साधू उत्तर प्रदेशमधून आला आहे. त्या काळी ढोकाळी हे ठाण्याच्या बाहेर होते. आजूबाजूला जंगल होते, सगळीकडे सुनसान होते. हा साधू सर्वांचे प्रश्न दूर करतो. त्याला शरण गेले की तो सर्वांची कामे करतो, सर्व शंकांचे निरसन करतो, सर्वांना सुखी आणि समाधानी करतो. आम्ही आमच्या मित्राला राजेश नाखवाला त्या साधूला शरण जाण्यास सांगितले. नाखवाने सुद्धा हा शेवटचा पर्याय स्वीकारला. एके दिवशी राजेश नाखवा त्या साधूकडे आला आणि त्याच्यासमोर आपले गाऱ्हाणे मांडले. साधूनेही त्याचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले. साधूने त्याला पुन्हा एकदा विचारले, नेमकी तुझी अडचण काय आहे? तू माझ्याकडे कशासाठी आलेला आहेस? आमचा मित्र राजेश नाखवा याने साधूला सांगितले, साधू महाराज, माझ्या तीनही मित्रांची लग्ने झाली आहेत आणि ते तिघेही सुखाने संसार करीत आहेत. अनेक प्रयत्न करूनही माझे लग्न काही केल्या जमत नाही. सर्व देवी देवतांना साकडे घातले, नवस केले, गंडे दोरे अंगारे सर्व काही करून पाहिले. गावातील आणि गावाबाहेरील लोकसुद्धा मला लग्नाला मुलगी देत नाही. साधू महाराज, तुम्हीच सांगा, आता मी काय करू? साधू महाराज शांतपणे म्हणाले,
तू आता काही करू नकोस.
साधूने आपल्या हाताखालच्या शिष्याला आदेश दिला,
वत्सा, आपल्या शेजारी अजून एक तिसरी सतरंजी टाक.
कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.